थांबा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
शुभ सकाळ सगळ्यांना.
आम्ही दोघी जणी चाललोय लग्नाला, सगळीच चाललोय आम्ही. अगं ते गाणं बंद करता. तर आता काल एका ताई साहेबांनी कमेंट केली, आका कुठं चाललाय तुम्ही लग्नाला? तर आम्ही चाललोय डोरलेवाडीला. हा झालं झालं दीदीनी उरकले, समूनी उरकले, पलूनी उरकले, मी उरकले, आम्ही सगळी चाललोय.
झालं झालं. तात्या पण आहेत बरं का.
संजुना नाही, आम्ही सगळी चाललोय आता. गाडी जेवढी बसते तेवढी गाडीत चाललोय.
सगळे आहेत.
आणि चला दाखवते तुम्हाला कोण कोण कसं कसं नटलंय. पहिले कसं काय नटलाय.
परत म्हणतात हा बा कसं दिसतं मैत्रिणीने लुक सांगा आमच्या दोघीचा.
हा.
विशेष म्हणजे ताईला मी म्हणलं होतं, ताई आता मला तुमच्या संग येऊन द्या, नाहीतर मी पण गाडीवर जाणार. ताई म्हणले आहे जा.
नाही आता गाडी म्हणल्यावर कशाला जायचंय गाडीवर?
<laughs>
इतके दिवस गाडी नव्हती तेव्हा आम्ही गाडीवरच जात होतो की, पण आता हाय म्हणल्यावर घरची गाडी असताना तिला लावायची गाडीवर नाही ना बरं दिसत.
चमकी का नाही काढली? राहून द्या.
ती नंतर.
बरं.
आता ही फक्त व्हिडिओ पुरतीच नथ घातली, काढून ठेवणार आहे मी, मला लय लाज वाटते.
बरं कसा दिसतोय लुक आमच्या दोघीचा सांगा कमेंटमध्ये.
हा.
बरं का मैत्रिणींनो, ठीक आहे, बाय बाय.
आणि आमचं काही नसतं हो का, एवढंच आमच्याकडे सोन्याचं आहे फक्त.
हा, एवढंच सध्या एवढंच
ही सगळं आम्ही नकलीच घालून, तुम्ही परत म्हणता नाकाने कधी गळ्यातलं केलं दाखवलं नाही तर काय नाही हो का, हे सोन्या नकली आपलं साधं आमचं आपलं पटागाव पंढरपूर असतं, फक्त नटून जायचं बस.
आमचं तसं आहे तसं.
आय झालं का? आणि आम्ही कुठं लग्नाला चालले, पसारा किती होतो बघायचं का तुम्हाला घरात? चला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवते तुला.
गणेश पुढे जा. गणेश मम्मी पुढे जा.
अगं तुझं उरकत नाही, काम लय असतं म्हणून मी म्हणलं लवकर उरक.
परत त्या साडी घातल्यावर काम करावं लागलं मला.
हा, काय भाड्याची गाडी काय? भाडी करता काय?
हे कर ते कर हे कर. चालूच लोक
कशाला करायचं ग, चटकी करते त्या पोरी.
गणेश पुढे बस.
लोक काढते.
गणेश
आता मोहर कोण
तर मग आपलं उतरून येणार माझ्या घरी टाकणार जाऊन.
लोकांची समृद्धी बी आहे.
मांडीव घे की ते त्याला, अगं बसतात की.
तुझं बघ अर्ध.
अयो.
मांडी घ्या पोरांना.
मी तर माग
एखादं मांडी घेऊन.
आहे की तुला तात्या वाळले आता बस.
बसले का नाही? गणार नाही यायचं मोहर बसायला नाही दिदे.
येत आहे.
ये गणू गणू माझ्या मांडीवर ये.
बघ बरं.
चल चल माझ्या मांडीवर ये.
नाही कसं बसायचं?
बाय.
अगं बाय, अगं बाय.
हाय मित्रांनो.
बाई सोन्याच आहे की.
हाय मित्रांनो, बसलाय का ना आता इथं?
आता गो
मग काय खोटं घालते होय ती?
बाय बाय.
ए.
Bye bye.
काय
वाटतंय का मित्रांनो आणि मैत्रिणींना, <laughs> प्लकिंग करावं लागेल बायकोचं.
हे यार काय आहे?
म्हणून म्हणते प्लकिंग करावं लागेल.
मग आता लग्नाला चालले
आता हे माझ्या बोवायचं केलं तर ठीक आहे, आता हिचं काय करता तर मला चेहरा का चमचमच करते. ही पावडर कमी पडली काय मला?
होय, माझं पेमेंट कधी देणार?
आता.
मी
आता लय पटन माणसांना बरं का.
बायकोने पावडर लई लावली.
मी काय चुकीचं बोलल्यावर लय मग मला शिकवते ती, पण आता दाजी काय बोलल्यावर लय पटतं त्यांना.
<laughs> नाही नाही, हाय की बघा फरक आहे का नाही? कसं असतं, जास्त भोवया लांबायला लागले तर मग ते प्लकिंग असतं, त्याला पर्याय ही काय नाही, मापात आहे.
समृद्धी कांगवा दे ग. हे गणेश का बस. दे ना. नको.
केस पाडून.
कंगोज फेकून हाणला. मावशी ती बसल्यात आमची. आता मी मागं बसली तर मग दोघंच बसते ती मागं, तिसरं
आता विचार करा, ही गाडी
मग पुढे तीन जणांना बसावं लागेल.
काय बाय ते कंगवा रेल्वे गेट पडलंय, तास झालं.
लोक गाडीत काम असतो आमच्या.
राहू द्या.
बाजूला आपल्या मध्ये घ्यायचं आणि व्हिडिओ काढायचा.
नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो. तर महालक्ष्मी टेक्स्टाईल, रेश्मा, अश्विनी, अस्मिता हे सगळेजण दुकानाला येतात ना.
मोबाईल आणला गाडीतला
तर हे दुकान आहे आमच्या गोजूबावीचं.
आणलं.
ते आहे आमच्या दुकानापासून एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती इथं. आणि आमच्या गावचेच इथं, गोजूबावीचेच इथं मालक महालक्ष्मी टेक्स्टाईलचे.
साड्या घे लवकर आण.
काय म्हणताय?
नमस्ते.
<laughs> माझं आहे ना,
साड्या घ्यायच्यात आम्हाला.
हा, देऊ ना व्यवस्थित एकदम.
हा आता साडीच घ्यायला आलोय आम्ही. मी फक्त अजून व्हिडिओ नव्हता काढला, तर आज काढला. कसं राहतं आता गोटम दादानी व्हिडिओ काढल्यामुळं मग मी काढला, कारण का गाववाले असलं का नाही थोडंसं लाज वाटते की बाबा त्यांना आवडन नाही आवडन, कुणाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आवडतं कुणाला नाही आवडत ना. तर ज्या माझ्या बारामतीच्या ताईसाहेब आहेत ना, त्यांना जर हे दुकानाला जर भेट द्यायची असेल ना एकदा, तर आपला MIDCतला सांगाचा पेट्रोल पंप आहे ना, पेट्रोल पंपाच्या समोरच्या साईडला ते दुकान आहे.
आवडतं ह्यांना.
आपण जर भिगवणला जाणारा रोड आहे ना MIDCतला, त्या रोडला या, नक्की एकदा येऊन भेट द्या. एकदा तुम्ही बघा, सगळेजण येतात, तुम्ही पण एकदा या, तुम्हाला आवडलं तर नक्की घ्या. काय म्हणताय अजून?
ताई मला टॉप आणि गाऊन
काय चाललंय?
हा घे. ड्रेस असतात,
होय, छान आहे की.
ड्रेस पण घेणार आहेत मी.
सगळं असतात. आणि कंपनीच्या कुठल्या कुठल्या ब्रँडच्या साड्या असतात आपल्याकडे?
सगळ्या टोटल आपल्याकडे भेटेल. बिकीचे भेटतील, विशालचे भेटतील, परत लक्ष्मीपतीचे मिळतील.
हा, लक्ष्मीपती.
सगळ्या एवढ्या साडीचा सगळे लक्ष्मीपती साड्यामध्ये आपण एवढं फेमस आहे ना,
लक्ष्मीपतीचे कितीला आहे?
हा, आणि ह्यांचं दुकान पहिलं लय जुनं आहे बरं का मैत्रिणींनो.
खूप प्रमाणात बाहेर साड्या.
हे जरी आता नवीन त्यांनी घेतलेलं असलं ना, टाकलेलं असलं ना, तरी ह्यांच्या दुकानाला किती वर्ष झाली हो?
आपलं 16 वर्ष झाले.
16 वर्ष झाली.
16 वर्ष मार्केट. पहिलं आठवळे क्लॉथ सेंटर दुकान होतं.
हा
आता आपण नाव बदलून थोडं चेंज केलं, थोडं थोडं वेगळं वाटलं पाहिजे कस्टमरला पण, त्यासाठी आपण महालक्ष्मी टेक्स्टाईल हे नाव नावाने चालू केलेलं आहे.
हा. आणि किती स्क्वेअर फूट मध्ये?
आणि आपलं 8000 स्क्वेअर फूट आहे आणि आता पलीकडं काम चालू आहे. आता 10,000 स्क्वेअर फूट, 2000 स्क्वेअर फूट अजून वाढवत आहे. तर आता 10,000 स्क्वेअर फूट दुकान होत आहे.
हा,
बारामतीमध्ये सगळ्यात मोठं दुकान होत आहे.
सगळ्यात मोठं महालक्ष्मी टेक्स्टाईल सगळ्यात मोठं दुकान आहे.
थोडं दाखवा दुकान.
हा दाखवते ना, आपल्या गाववालेच आहे इथं. परत एकदा अजून सांगते. आणि चला तुम्हाला दाखवते काय काय आहे. घे.
लाईट लावा, लाईट लावा,
सूत भारी गळ्याचं मऊ मऊ.
आम्ही सकाळ सकाळ आलोय.
लाईट लावा.
ब्लाऊजचे कापड वगैरे सगळं असतं. हे सगळे ब्लाऊजचे पीसच आहेत.
दुकानात बसण्याची पद्धतच आहे.
अरे ह्याच्यावर बसा की.
हा?
नको ना.
दुकानात असं सगळ्या लाईटी लावा तुम्ही.
हे सगळे ब्लाऊजचे कापड आहेत ना ही सगळी.
दोन मिनिट, माझ्या थोडं अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि प्रमाणे.
हे बघू शकता पीस, तुम्हाला जशी पाहिजे ना तसे येतं
भैया, लाईटी लावा.
आहे ते ब्लाऊजचे कापड, ब्लाऊज पण आहेत.
आणि त्यामुळे ह्यांना आपल्या आम्हाला साड्या जर घ्यायच्या असतात पुन्हा आठवड्यात असं.
हा,
तुमची जीन्स पण आहे.
लाईक करा तुम्ही.
बाई आठवडे नाही ग, महालक्ष्मी टेक्स्टाईल.
हा सॉरी सॉरी महालक्ष्मी. हा हा सॉरी मैत्रिणींना, महालक्ष्मी टेक्सटाईल मध्ये साड्या घ्यायला आलो आम्ही.
सगळे लावा.
हा झालं का बाळा? तिकडून ये, तिकडून तिकडून. मनीषा तुम्ही इथंच थांबा अशा.
हा थांबते.
पदर पदर वरती, एक मिनिट, पदर वरती.
800 रुपयाची.
हा, इथंच थांबा. हा दाखव भाऊजींना दाखव का? एकदा
साड्या बघायच्यात ना तुम्हाला? काय काय ताई साहेबांना फॅन्सी साड्या पाहिजे नसतात तर दे दो इकडे ग बाळा, इधर दाखवू आपण. थांबा.
चांगल्या साड्या त्या.
तर ही
ताई वर बघा की. जवळ आहे की बाळा.
ज्या ताई साहेबांना फॅन्सी साड्या पाहिजेत ना त्या पण येऊ शकतात एकदा भेट द्यायला. व्हरायटी खूप छान आहेत ना.
हो हो, तुम्ही तर डायरेक्ट दुकानातच घुसलाय.
दुकानच आपले. <laughs>
रवीला कधीच
मला व्हिडिओ काढायचा योग आला नव्हता, पण आज आलाय उद्घाटनाला. मैत्रिणींना यायला झालं नव्हतं, आता मागं उद्घाटन झालं. पण आहे ना, आम्ही नाशिकला तुम्ही बघितलं ना, 7 दिवस गुजरातला गेलो होतो त्यावेळेस होतं, येता आलं नाही त्यावेळेस. नाहीतर ह्यांच्या दुकानाला मी पहिलं कंटिन्यू यायची, कंटिन्यू.
तुला जर बनवत असेल तर आपण पण फायदा केला पाहिजे ना.
महालक्ष्मी
महालक्ष्मी टेक्सटाईल आणि
महालक्ष्मी
साडी दाखव.
कोलॅबरेट करा.
ओके साडी बघ,
आणि मला पण मध्ये म्हणलं तेव्हा ज्यावेळेस आलं ना स्पेशल व्हिडिओ काढायसाठी यायचं ना, त्यावेळेस तुम्हाला टायमिंग आलं या मॅडम.
दाखव. लहान मुलींचे
हा खरेदी
तुला घेऊ कधी दाखवून त्यात ना.
आत्ता आत्ता घेऊ की,
फक्त ही 400 रुपयाचा आहे. आता घे. तुला आवडला
पण पटकन घेऊ. हा, माझ्या मापचीत महत्वाची म्हणजे.
नाही तर मग आपण परत येऊ.
आता बघ, तुला आवडला तर घेऊ काका.
I I ही बघ,
त्यामुळे यापुढं आम्हाला पण.
हम्म. हो, आणखीन ते दाखवतील, आपण घेऊ.
ही 300 रुपयाला. मला तर हाच कलर आवडला. पल्लवी I I मी तुझ्या मागचं.
मावशी बी आली आमची लग्नाला दोरकेवाडीला.
झालं.